नमस्कार, सुस्वागतम. मी आरती गुप्ते. आज मी तुमच्यासमोर योगिनी पाळंदे यांनी लिहिलेला एक लेख सादर करत आहे. लेखाचं शीर्षक आहे विमान आणि बरंच काही. लेखिका योगिनी पाळंदे. ऐकूया तर. पहाटे तीनचा गजर, सामानाची बॅगेशी चाललेली कोंबिवली, चेन आणि मनावरचा वाढता ताण. ती परवा घेतलेली जीन्स पॅन्ट नाही का घालणार? अंदाज घेत घेत हे विचारतात आणि माझ्या तनाची तयारी झाली आहे हे बघून स्वतःच्या मनाची तयारी करतात. गो कलर्स ट्रायल रूम बाहेर डौलदार पदन्यास टाकत आलेली माझी जीन्सधारी छबी अहोंच्या डोळ्यापुढे खात्मा करत असावी आणि मी बाहेर येते. सर्व दिशांनी सैलावलेला टॉप आणि त्याच फिटिंगची जीन्स घालून मांजर चालीने येते. पहाटवेळी नेहमीप्रमाणे ओलाचा झोला होतो. वेळेवर पोचता येईल की नाही ह्या धाकधुकीत कशी बशी एक दुप्पट दामवाली टॅक्सी मिळते. रस्ता मोकळाच असतो. टॅक्सी अगदी झटक्यात पोचते. विमानतळाला अक्षरशः एस टी स्टँडची कळा आलेली असते. अहो स्मार्टपणे आपलं वय लपवत सुटसुटीत अर्ध्या तुमानीत सराईतपणे वावरत असतात. हल्ली बाई कुणीही करतं विमानाने प्रवास. गर्दीकडे बघत केलेल्या माझ्या या कॉमेंटला माझ्याकडेच आपादमस्तक बघत अहो हो ना असं म्हणतात. प्रवेशद्वारापाशी माझा आधार कार्डवरचा शिडशिडीत फोटो पाहून द्वारपालाच्या हृदयाचा ठुकलेला चुकलेला ठोका मला ऐकू येतो. पिटपिटत्या डोळ्यांनी माझ्याकडे बघत तो कशी बशी ओळख पटवतो. सिक्युरिटीला पट्ट्यावर सोडलेली माझी केसरी सॅक महासुदर्शनच्या बाटलीमुळे बाजूला निघते. उमदा गणवेश कपूर मला आणि अहोंना बाजूला काढतो. चान्स घेऊन अहो जोक मारतात. लोक काटा काढतात, ह्यांनी काढा काढला. जोक नंतर माफक संतापतातही. तू सॅकमध्ये काढा घेतलास? कॅरिऑनमध्ये लिक्विड चालत नाही माहिती आहे ना? अहो हो, छोटीशी तर बाटली आहे, आता तुमच्याचसाठी घेतली आहे. तिथे थंडी लागली की सुरू होतील मग तुमच्या शिंका. हं.
होतील ना, पण म्हणून विमानाच्या कॅरिऑन बॅगेत काढा घ्यायचा? अहोंचा संताप अगदी अनावर होतो. अहोंची चिडचिड ऐकत बाटली सोडून मी पुढे सरकते. लाऊंजमधल्या कॉफीच्या जीवघेण्या वासाने जीव जातो. पाऊल रेंगाळे लाऊंजची वाट, पण किमतीने खिशा पडे चाट चाट. चळलेल्या जिभेनी आणि चोळलेल्या हातानी गेटपाशी मी विमनस्कून बसते. बाजूच्या तीनशेपैकी दोनशे अठ्ठ्याण्णव पॅसेंजर मोबाईल पुढे मान आणि मन तुकवून बसलेले असतात. मग दोनशे नव्याण्णव असलेले अहो मात्र इथे तिथे फिरत उगाचच कुठले तरी बोर्ड वाचत आपला स्मार्टपणा वाढवत असतात. आणि तीनशेव्या माझं लक्ष मात्र सह पॅसेंजर महिलांच्या कपड्यांकडे जात असतं. गेला बाजार. पार्टी, संगीत, साखरपुडा, मेहंदी आणि क्वचित प्रसंगी लग्नात सुद्धा शोभतील असे उंची कपडे, दागदागिने, अगदी चकचकीत चपला घातलेल्या पंजाब, सिंध, गुजरात भगिनी, काळ्या बुरख्यात नटलेल्या अतिभपकेबाज कपड्यातल्या विदेशी उंची अत्तर, लेदर बॅग्स अगदी सहजी मिरवणाऱ्या आणि जीवती गोतावळा कमरेवर आणि हाताशी घेऊन जाणाऱ्या गल्फ भगिनी पाहिल्यावर आपण फारच साध्या कपड्यात आलोय ही जाणीव अगदी टोचा मारायला लागते हो. एखादा सिल्कचा किंवा मावस बहिणीच्या मुलीच्या संगीतसाठी शिवलेला लाँग स्कर्ट घालून आले असते तर चालला असता. ह्या भावनेची हळहळ वाढत असतानाच डोळ्यापुढे ओल्या प्लस तेलकट केसांचा ताजा ओघळ पाठीवर वागवत आणि त्याच पातळ वेणीवर कालचा मोगरा गजरा मिरवत पायात अगदी स्लीपरची बहीण शोभेल अशी फटॅक फटॅक असा विचित्र आवाज काढणारी चप्पल न लाजता घालून येणारी एक दक्षिण कन्या दिसते आणि माझ्या गो कलर्सच्या जीन्सचं अगदी सार्थक झाल्याची भावना मनात येतानाच अनाऊन्समेंट होते. विमानात सीटवरच्या केबिनमध्ये बॅगेज चढवताना अहो अगदी चटपटीतपणे आमचं आणि साडी मिडीवाल्या इतर सहप्रवाशिणींचे सुद्धा सामान स्मार्टपणे वरती चढवताना झालेली माझी चिडचिड, कुर्सी की पेटीचा पट्टा ह्यांच्या पोटावर चढताना झालेल्या झटापटीकडे बघून मग कमी होते. पहाटे तीनच्या गजराला उठून तीन तास आधी रिपोर्टून लाऊंज कॉफी वासाशी चुटपुटून मग विमानात बसल्यावर आता मात्र पोट अगदी कडाडलेलं असतं.
पण एअरपोर्ट लुक सांभाळताना एअरपोर्ट भूक बाकी सांभाळली जात नाही. काल संध्याकाळी विमानात खाण्यासाठी आवर्जून मेथी ठेपले केलेले आठवतात. अहो, ते ठेपले कुठल्या बॅगेत आहेत हो, जरा काढता का? ह्या प्रश्नाने अहोंची विकेट जाते. संकट ठेपल्याच्या कल्पनेने गर्भगळीत होऊन हे विचारतात, कुठले ठेपले? शेवटी चेक इन नाही, कॅरी ऑन नाही, पाठीवरची सॅक नाही, अशी अवस्था होऊन ठेपले डायनिंग टेबलावर राहिले असा नृसिंह साक्षात्कार होतो. मग आता हवाई सुंदरी घमघमीत अन्नाचा ट्रे तीन तीनदा आग्रहपूर्वक मिरवते. तिच्या आग्रहाकडे बघून ते सर्व फुकट असल्याची गोड शंका मला येते, मनात आणि पोटात कळ उठवते. खायचा मोह अगदी अनावर होतो. मग सुंदरीला ऐकू जाणार नाही अशा दबक्या स्वरात पलीकडच्या सीटवरच्या अहोंना, अहो हे फुकट आहे की पैसे द्यायचे आहेत, अशी विचारणा होते. हवाई प्रवासात भलतेच मॉडर्नलेले अहो, पैशाचं तुला काय करायचे, लागली आहे ना भूक, मग घे खाऊन, असा निर्वाळा देतात. अहो ते घे खाऊन काय, किमती बघितल्या का? अहो काय वाटेल त्या लिहिल्यात, उपमा पोह्याचे अडीचशे का काय लावलेत, हां मग मॅगी खा, अहोंचा सल्ला. हातावर सेकंदभराचे विचार मंथन होईपर्यंत सुंदरी जवळ येऊन उभी लगेच ठाकतेच. आता ठीक आहे, मी मॅगी खाते, उपमा पोहे काय इथे खायचे, ते रोजच तर घरी खातो, असं पुन्हा पुन्हा फडफड चडफडत मनाशी असं म्हणत सुंदरीशी मॅगी डील फायनल होतं. शेवटी शेवटी पावणे तीनशेचा मॅगी बाऊल त्यात कोमट पाणी घालून दिला जातो, सोबत आकर्षक काटे चमचे इत्यादी इत्यादी. Close the lid and open after five minutes अशी लिपस्टिकलेली चिकट गोड सूचना ओठातल्या ओठातून येते. पाच मिनिटाच्या भुक्कड प्रतीक्षेनंतर बाऊलचं झाकण उघडल्यानंतर पिवळ्या पाण्यात तरंगणारा मॅगीचा न शिजलेला गुंता बघून संताप संताप होतो अगदी. अक्षरशः पिवळ्या पाण्याची शिक्षा, सोबत मॅगीचे कच्चे धागे. भूक अर्थातच न भागे.
संपवायचा प्रयत्न निष्फळ. मॅगी उरते, भूक मरते. वीस मिनिटांनी सुंदरी ट्रॅश प्लीज म्हणत येते. त्यात तो पावणे तीनशे पचवलेला आणि मॅगी उरवलेला बाऊल ट्रॅश करताना त्रास होतो तो वेगळाच. माझ्या मनात विमानाचं भाडं अधिक दुप्पट दाम टॅक्सी अधिक काढलेला काढा अधिक तिप्पट दामवाली मॅगी असे आकडे थैमान घालत असतात. ह्यातले किती आणि कुठले पैसे अहोंच्या एल टी सीमध्ये बसणार आहेत ह्या विचारात असतानाच विमान लँड देखील होतं. विमानाबाहेर पडताना अहो सुंदरीकडे बघून अगदी गोड स्मित करतात. सुंदरी सवयीचं कोरडं गुड्डे म्हणते आणि ती माझ्या मनातून आणि मी तिच्या विमानातून उतरते. धन्यवाद. लेखिका आहेत योगिनी पाळंदे आणि सादर करती आरती गुप्ते.